आग्रा रोड खंडेराव मंदिराजवळ महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 55व्या वाढदिवस निमित्त युवा नेते विक्की बाबा परदेशी, रोहित चांदोडे, आकाश साखला यांच्या वतीने भव्य स्वरूपात रक्तदान शिबिर घेण्यात आले. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील आग्रा रोड खंडेराव मंदिर जवळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 55व्या वाढदिवस निमित्त भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. या रक्तदान शिबिराचे आयोजन या ठिकाणी युवा नेते विक्की बाबा परदेशी, राहुल चांदोडे, आकाश साखला यांच्या वतीने या ठिकाणी या रक्तदान शिबिराचे आयोजन केले. तर या ठिकाणी मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी रक्तदान केले. 500हून अधिक रक्तदात्यांनी या ठिकाणी सहभाग नोंदविला. तर यावेळेस या ठिकाणी रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन सप्रेम भेट वस्तू म्हणून पाण्याचा जार या ठिकाणी देण्यात आला. तर उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी रक्तदात्यांचा दिसून आला. तर अतिशय उत्कृष्टपणे विक्की बाबा परदेशी, रोहित चांदोडे, आकाश साखला यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले. तर या प्रसंगी या ठिकाणी विक्की बाबा परदेशी, रोहित चांदोडे, आकाश साखला, संतोष परदेशी, कमलेश देवरे, अमोल सूर्यवंशी, संतोष परदेशी, मोहन टकले आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
दिनांक 22 जुलै रोजी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त AB foundation, आकाश जाधव साखला मित्र परिवार, बाबा परदेशी मित्र परिवार, रोहित चांदोडे मित्र परिवार यांच्यामार्फत भव्य असं रक्तदान शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. त्यानिमित्त आलेले सर्व रक्तदाता, सर्व मित्र परिवार यांचं मी मनापासून स्वागत करतो, तसंच त्यांचा आभारही व्यक्त करतो. तसेच भारतीय जनता पार्टी धुळे महानगरचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेठ अकवाकर तसंच धुळे शहराचे आमदार धर्मयोद्धा अनुपभाई अग्रवाल यांनी या कार्यक्रमासाठी जो बोलावून घेतला व आम्हाला मार्गदर्शन केले, तसेच आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले. त्याच कारणाने आज एवढा मोठा कार्यक्रम इथे आम्ही आज आयोजन करू शकलो. त्यानिमित्त सर्व रक्तदाता, सर्व मित्र परिवारातर्फे, MB फाउंडेशनतर्फे त्यांचेही मनापासून आभार मानतो.
साधारण किती?
240 बाटल्याचं रक्त संकलन होऊन गेलेलं आहे. तरी आमचं कमीत कमी 500 बाटल्या रक्त संकलन करायचं आमचं मानस आहे.
आकाश जाधव मित्र परिवार, विक्की बाबा परदेशी मित्र परिवार व रोहित भाऊ चांदोडे मित्र परिवार यांच्या वतीने आज हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं होतं. या रक्तदान शिबिराला आमचे लाडके धर्मयोद्धा अनुपभैया आमदार अग्रवाल यांचं मार्गदर्शन लाभलं. तसेच या मार्गदर्शनामुळेच या रक्तदान शिबिराचं आयोजन चांगल्या प्रकारे झालेलं आहे. 200+ रक्तदाते आतापर्यंत रक्तदान करून गेलेले आहे. या रक्तदानाचा महत्त्व सैनिकांसाठी तसेच गरजू जे रुग्ण आहेत थॅलेसेमियाचे, त्यासाठीच होणार आहे. हे रक्तदान देवेंद्र फडणवीसांचं जे कार्य चालू आहे, त्या कार्याला अनुसरूनच रक्ताचं दान महाराष्ट्रातील जनता करत आहे. आणि धुळ्यात सुद्धा सर्व रक्तदाते जवळपास 5000+ रक्तदान हे धुळे शहरात करणार आहे.
आमदार धर्मयुद्ध अमितभाई अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाने हे सदर धुळे शहरात रक्तदान सुरू आहे. तरी सर्व रक्तदात्याचे आभार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.